तलाठी भरतीसह वेगवेगळ्या नोकरी भरती परीक्षा तसेच बार्टी सारथी आणि महाज्योती फेलोशिप पात्रता परीक्षा पेपर फुटी प्रकरणामुळे दहा दहा तास अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारमय झाले आहे. त्या प्रकरणी चौकशी करून एस आय टी मार्फत करावी. यापुढे सर्व स्पर्धा परीक्षा खाजगी संस्थांऐवजी एम पी एस सीच्या मार्फत घ्याव्यात, असा एल्गार संतप्त विद्यार्थ्यांनी मंगळवारी क्रांती चौकात केला आहे.
विद्यार्थी कृती समितीच्या वतीने स्पर्धा परीक्षात होणाऱ्या पेपर फुटी प्रकरणाच्या विरोधात ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात स्पर्धा परीक्षेच्या तसेच बार्टी सारथी आणि महाज्योती फेलोशिप पात्रता परीक्षांची तयारी करणारे हजारो विद्यार्थी सकाळी साडे अकरा वाजेपासून जमा झाले. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या संताप भावना मांडल्या. तलाठी स्पर्धा परीक्षा पेपर फुटी प्रकरणाची एस आय टी मार्फत चौकशी करून शासनाने दोषींना स्पर्धा परीक्षा प्रक्रियेतून आजन्म हद्दपार करावे, असा सूर या आंदोलनात निघाला. ग्रामीण भागातील गरीब शेतकरी, शेतमजुरांची मुले स्पर्धा परीक्षेची दहा दहा तास अभ्यास करीत आहे. मात्र ऐन परीक्षेमध्ये काही मंडळी पेपर फोडतात, पैसे घेऊन नोकरी लावण्याचे आमिष दाखवतात. याचा शासनाने शोध घेऊन त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करावी. मागील पाच सात वर्षांपासून नोकरीच्या अपेक्षेत स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या परीक्षातील घोटाळ्यामुळे भ्रमविनाश होतो. अनेकांचे आईवडील आपल्या मुलांच्या भवितव्याकडे आस लावून बसले आहेत. यात यांना न्याय मिळण्यासाठी परीक्षा घोटाळे करणाऱ्या समाजकंटकांविरुद्ध शासनाने कठोर पावले उचलली, दरवर्षी भरती प्रक्रिया राबवावी, फेलोशिपचा पेपर का ना कोणी फोडला याचे स्पष्टीकरण शासनाने द्यावे, अशा भावना विद्यार्थी नेते प्रकाश उजगरे, राहुल कमके, सिद्धार्थ पानबुडे, सचिन वाघमारे, धम्मा मिसाळ, चंचल जगताप, दीपाली पाटील, किरण अंभोरे आदींनी दिले. यावेळी प्राचार्य विठ्ठल कांगणे व बाळासाहेब शिंदे यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी तलाठी पेपर फुटी प्रकरणाची चौकशी एस आय टी मार्फत चौकशी करावी, ही परीक्षा एम पी एस सीद्वारे घेऊन महिन्याभराच्या आत निकाल जाहीर करावा व दोषींवर कठोर कारवाई करावी, अशा मागण्या यावेळी केल्या आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.